Hello नमस्कार माझ्या सर्व लाडक्या ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना आजचा दिवस खूप छान जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना आणि तुम्हा सर्वांना श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा. तर माझी आता श्रावण सोमवाराची पूजा चालूच होती आणि जो साहित्याचा व्हिडिओ होता म्हणजेच कालच्या मी तुमच्यासोबत तो शेअर केला, म्हणजेच मी पूजेला कोणकोणते साहित्य घेतलं होतं किंवा महादेवांची पिंड मी कशा प्रकारे तयार केली. कारण जी महादेवाची पिंड होती तर ती मातीचीच तयार केली होती, म्हणजेच त्याला आपण पार्थिव शिवलिंग देखील म्हणतो. कारण श्रावण महिन्यामध्ये सर्वात जास्त महत्त्व हे पार्थिव शिवलिंगाला असतं. त्यामुळे मी काय म्हणजेच पितळेची पिंड घेतलेली नाही आहे पूजा करण्यासाठी. नाहीतर तुम्ही बघत असाल तर स्वामी महाराजांची आणि गणपती बाप्पांची मी पितळेची मूर्ती घेतलेली आहे त्यांची सेवा करण्यासाठी. पण महादेवांची मी म्हणजेच पिंड घेतलेली नाही आहे, कारण मी म्हणजेच महाशिवरात्रीच्या वेळेस देखील महादेवांची मातीचीच पिंड तयार केली होती, म्हणजेच पार्थिव शिवलिंग तयार केले होते पूजा करण्यासाठी आणि मला करायला ते खूप आवडतं. त्यामुळे मग मी मातीचे शिवलिंग तयार करत असतो. आणि आपण हे जे शिवलिंग आपण तयार करतो तर एरवी आपल्याला म्हणजेच आपल्याला ते रात्रभर आपल्या घरामध्ये ठेवता येत नाही, संध्याकाळ झाली की त्याचं आपल्याला विसर्जन करावं लागतं. पण श्रावण शिवरात्री जेव्हा असते आणि जेव्हा श्रावण सोमवार असतात, त्याचबरोबर जेव्हा महाशिवरात्री असते तर तेव्हा ते शिवलिंग आपण आपल्या घरामध्ये ठेवू शकतो. म्हणजेच रात्रभर आपण ते आपल्या घरामध्ये ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण नैवेद्य दाखवतो त्यानंतर आपण त्याचं विसर्जन करून टाकायचं. तर मी तसंच करणार आहे, म्हणजेच जे मातीचं मी शिवलिंग तयार केलं होतं तर दुसऱ्या दिवशी मी त्याचं विसर्जन करणार होतो. आणि जो उपवास असतो हा श्रावण सोमवाराचा तर तो आपल्याला संध्याकाळी नैवेद्य दाखवून सोडवायचा असतो. तर तो नैवेद्याचा व्हिडिओ तुम्हाला म्हणजेच उद्या पाहायला मिळेल. तर म्हणजे उत्तर पूजेचा व्हिडिओ देखील तुम्हाला त्यामध्येच मिळेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला म्हणजेच दाखवणार आहे की आपण पूजा कशाप्रकारे करावी किंवा पूजा मांडणी कशाप्रकारे करावी. तर सर्वात पहिल्यांदा मी सर्व देवांना म्हणजेच अभिषेक करून घेतला, कारण आज सोमवार देखील होता, त्यामुळे महाराजांना देखील मी दुधाने अभिषेक करून घेतला. त्यानंतर स्वच्छ पाण्याने अभिषेक करून घेतला. याचबरोबर जी गणपती बाप्पांची मूर्ती होती माझ्याकडे पितळेची, तर तिचा देखील मी पहिल्यांदा दुधाने अभिषेक करून घेतला आणि त्यानंतर स्वच्छ पाण्याने अभिषेक करून घेतला. त्याचबरोबर जी काही देवांची फोटो होती तर ती मी सुरुवातीलाच क्लीन करून घेतली होती आणि त्यानंतर महादेवांना म्हणजे जो महादेवाचा फोटो होता माझ्याकडे तर तो देखील मी क्लीन करून घेतला. त्यानंतर त्यांना देखील अष्टगंध लावून घेतले आणि जे बेलाचे पान होते तर ते देखील मी महा म्हणजे जो महादेवांचा फोटो होता तर त्याला अर्पण केले. त्याचबरोबर जो मा म्हणजेच महाराज आहेत तर त्यांना देखील मी बेलाचे पान अर्पण केले. यानंतर आता पूजेची मांडणी करण्यासाठी सर्वात पहिल्यांदा मी खालती म्हणजे रांगोळीचे जे आपला पांढरा कलर असतो तर त्याने मी स्वास्तिक काढून घेतलं आणि त्यावरती मी थोडंसं हळदी कुंकू टाकून घेतलं. त्यावरती जो माझ्याकडे छोट्या साईजचा चौरंग आहे तर तो मी ठेवला, कारण म्हणजेच मी आता बाहेरगावी असल्यामुळे बरंचसं जे पूजेचं सामान होतं तर मी इथे लोकल मार्केटमधूनच घेतलं आणि जे काही चौरंग मी पूजेमध्ये यूज करतो तर हे मी इथे आल्यानंतरच घेतलं. गावाकडून मी कोणतेही सामान आणले नव्हते, कारण म्हणजेच आणायचं म्हटलं तर ओझं पण होते आणि आपल्याला इतक्या दूर आणायचं म्हटलं तर अवघड पण होते. त्यामुळे बरंचसं जे पूजेचं सामान होतं तर ते मी इथंच विकत घेतलं. तर सर्वात पहिल्यांदा मी चौरंग ठेवून घेतला, त्यावरती मी लाल कलरचे अंतर वाथरले, त्यावरती अजून एक छोटा चौरंग ठेवला जेणेकरून म्हणजेच हाईट मिळेल पूजेला आणि त्यावरती मग जे ताट होतं तर ते मी ठेवून घेतलं आणि चौरंगावर मी पांढऱ्या कलरचे वस्त्र अंथरलं, कारण महादेवांना प्रिय असा पांढरा कलर, त्यामुळे जो माझ्याकडे पांढऱ्या कलरचं वस्त्र होतं तर ते मी अंथरून घेतलं. सर्वात पहिल्यांदा मी समयांचं दीपपूजन करून घेतलं, म्हणजेच समयांना हळदी कुंकू लावून घेतले आणि त्या प्रज्वलित करून घेतल्या, कारण आपण कोणतीही सेवा दिव्याच्या साक्षीने करत असतो. त्यामुळे सर्वात पहिल्यांदा मी समई लावून घेतली आणि सुरुवातीला देखील मी एक अखंड दिवा लावून घेतला होता, म्हणजेच तो दिवसभर चालतो, त्यामुळे तोच दिवा मी आता पूजेमध्ये माझे यूज करत आहे आणि तुमच्यासोबत मी तो शेअर देखील केला आहे की मी तो म्हणजेच इथेच लोकल मार्केटमधूनच घेतला होता, कारण बरेच दिवस झाले मला हा दिवा पाहिजे होता. कारण जेव्हा हवा वगैरे सुटते तर तेव्हा म्हणजेच आपण जो दिवा लावतो तर तो विझतो, तर या दिव्याला काच आहे त्यामुळे हा दिवा म्हणजे अखंड चालूच राहतो. तर सर्वात पहिल्यांदा जी महादेवांची पिंड होती माझ्याकडे तर तिचा मी अभिषेक करून घेतला, म्हणजेच ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत करत पहिल्यांदा मी पाण्याने अभिषेक केला, त्यानंतर दुधाने अभिषेक केला आणि त्यानंतर पुन्हा पाण्याने अभिषेक केला. तर आपण या दिवशी महादेवांचा म्हणजे पंचामृताने देखील अभिषेक करू शकतो. पंचामृतात म्हणजेच दूध, दही, मध, साखर आणि तूप, तर हे जे पाच द्रव्य असतात तरी आपण मिक्स करून देखील महादेवांचा अभिषेक करू शकतो. तर मी दुधाने म्हणजे जे कच्चं दूध असतं तर ते आपल्याला गरम करायचं नाही आहे, तर जे कच्चं दूध असतं तर त्यानेच आपल्याला महादेवांचा अभिषेक करायचा असतो. तर मी रात्रीच म्हणजे जे कच्चं दूध होतं तर ते म्हणजे वेगळं काढून ठेवलं होतं आणि जे बाकीचं दूध होतं तर ते मी गरम केलं होतं, कारण मला देखील आता श्रावण सोमवार आता म्हणजेच महादेवांची पूजा करतो आणि त्याचबरोबर उपवास देखील असतो. तर जो गोड साबुदाणा असतो तर तोच मी करत असतो. तर जो साबुदाणा होता तर तो देखील मी संध्याकाळी भिजू घातला होता. तर सर्वात पहिल्यांदा मी महादेवांच्या पिंडीला अभिषेक करून घेतला. त्यानंतर जे रुद्रयंत्र होतं तर ते देखील म्हणजेच त्याची सेवा देखील मी करून घेतली, म्हणजेच त्याचा देखील मी अभिषेक करून घेतला. ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत करत जे रुद्रयंत्र आहे तर त्याचा अभिषेक करायचा असतो. महामृत्युंजय मंत्राचा जप करत करत आपल्याला रुद्रयंत्राचा अभिषेक करायचा असतो, तर तो देखील मी करून घेतला. आणि सर्वात पहिल्यांदा मी रुद्रयंत्राला म्हणजे स्थापन करून घेतली पूजेमध्ये, त्यासाठी देखील मी छोट्या चौरंगाचा यूज केला, म्हणजे साईडला मी एक छोटा चौरंग ठेवून घेतला आणि त्यावरती जी प्लेट होती माझ्याकडे ओम नमः शिवाय या नामाची, म्हणजेच त्याच्यावरती ओम नमः शिवाय कोरलेला आहे, तर ती प्लेट ठेवून घेतली. त्यावरती थोड्याशा मी अक्षदा ठेवल्या आणि त्यानंतर त्याच्यावरती मी रुद्रयंत्र जे आहे तर त्याची स्थापना केली आणि जी रुद्राक्षाची माळ आहे माझ्याकडे तर ती देखील मी त्याच्यावरती ठेवून घेतली. त्यानंतर त्याला देखील मी फूल बेलाचे पाने अर्पण केले. यानंतर महादेवांच्या पिंडीवर देखील म्हणजेच मी महादेवांची पिंड देखील ठेवून घेतली पूजेमध्ये, म्हणजेच मला बेल देखील वाहायचा होता. तर जसं की तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं तर बेलाची पानं मी अगोदरच आणून ठेवली होती, म्हणजेच रविवारी संध्याकाळीच म्हणजेच पाचच्या सुमारास मी बेलाची जी पानं होती तर ती सर्व मी आणून घेतली. आणि त्यानंतर म्हणजेच आता जे महादेवांची पूजा सुरू करण्या अगोदर सर्वात पहिल्यांदा मी गणपती बाप्पांची सुपारीच्या स्वरूपात स्थापना करून घेतली, म्हणजेच थोड्याशा अक्षदा खाली ठेवल्या आणि त्यावरती मी एक सुपारी ठेवली. त्यानंतर सुपारीची देखील मी हळदी कुंकू लावून पूजा करून घेतली. त्यानंतर गणपती बाप्पांना मी एक फूल देखील अर्पण केलं. त्यानंतर महादेवांच्या सेवेला मी सुरुवात केली. तर सर्वात पहिल्यांदा मी महादेवांना इबूत लावून घेतलं, म्हणजेच जे पांढरं भस्म असतं तर ते मी सुरुवातीला लावून घेतलं. त्यानंतर जे माझ्याकडे लाल पिवळं अष्टगंध आहे म्हणजे चंदन आहे तर ते देखील मी महादेवांच्या पिंडीला वाहून घेतलं. त्यानंतर जे काळे तीळ होते तर ते देखील मी अर्पण केले. म्हणजेच जेव्हा आपण महादेवांच्या पिंडीवर काळे तीळ अर्पण करतो तर आपले जे पाप असतात तर त्याचा नाश होतो असं मान्यता आहे. त्यामुळे मी काळे तीळ देखील म्हणजे जेव्हा आता गावाकडे गेलो होतो तर जे जे मला आता पूजेला म्हणजे श्रावण सोमवारी पूजेला जे साहित्य लागणार होतं तर ते सर्व मी गावाकडून घेऊन आलो होतो. त्यानंतर जे अखंड तांदूळ होते म्हणजे एकशे आठ तर ते देखील मी वाहून घेतले. त्यानंतर जे बेलाची पानं होती तर ती मी वाहून घेतली. तर एकावन्न पानं होती तर ती देखील मी वाहून घेतली. आणि त्याचबरोबर महादेवांना म्हणजेच वाहण्यासाठी एक पान देखील आले होते, म्हणजेच ते बेलाचं पान होतं तर त्याला पाच पानं होती तर ती खूप चांगलं मानलं जातं. तर ते पान म्हणजेच मी आता माझ्या देवाचं जे पुस्तक आहे म्हणजे नित्यसेवेचं तर त्या पुस्तकामध्येच ते ठेवून देणार आहे. तर महादेवांच्या पिंडीवर मी ते अर्पण केलं. आणि आता दुसऱ्या दिवशी म्हणजेच जेव्हा आपण आता पूजा उचलतो तर तेव्हा नंतर ते आपल्याला पान ठेवून द्यायचं असतं. यानंतर महादेवांना मी चांगल्या प्रकारे म्हणजे सजवलं, म्हणजे जे पांढऱ्या फुलांचा मी गजरा तयार केला होता तर तो देखील महादेवांच्या पिंडीला मी अर्पण करून घेतला. त्याचबरोबर जी मी फुलं आणली होती तर ती देखील मी सर्व महादेवांच्या म्हणजे साईडला ठेवून घेतली. यानंतर पूजेची सर्व मांडणी झाल्यानंतर जो रांगोळीचा साचा होता माझ्याकडे ओम नमः शिवाय तर तो देखील मी साच्याने रांगोळी काढून घेतली. तर हे साचे देखील मी तुमच्यासोबत शेअर केले होते, कारण आपल्याला म्हणजेच मी आता ऑफिसला आहे त्यामुळे मला बराचसा वेळ भेटत नाही, त्यामुळे जे रांगोळीचे साचे असतात तर ते खरंच खूप यूजफुल ठरतात. कारण जे म्हणजेच आपल्याला पाच दहा मिनटं त्या रांगोळीच्या कामामध्ये जातात तर ते एका म्हणजेच एका मिनटामध्येच ते काम होऊन जाते आणि दिसायला देखील खूप छान दिसते. त्याचबरोबर जे कवड्यांचे दिवे होते माझ्याकडे तर ते देखील मी आजच्या पूजेमध्ये लावलेले होते. आणि यानंतर आता पूजा सर्व मांडणी करून घेतली. त्यानंतर सर्वात पहिल्यांदा मी महाराजांची एक माळ जप करून घेतली आणि त्यानंतर मी स्वामी सेवेला सुरुवात केली. म्हणजेच जी महादेवांची सेवा करायची होती तर तिला मी सुरुवात केली. सर्वात पहिल्यांदा मी श्री गणपती अथर्वशीर्ष वाचून घेतलं, त्यानंतर शिवकवच स्तोत्र वाचून घेतलं, त्यानंतर श्री शिवमहिम्य स्तोत्र वाचून घेतलं, त्यानंतर श्री द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र वाचून घेतलं, यानंतर श्री रामरक्षा हे देखील वाचून घेतलं. श्री कालभैरवाष्टक, श्री रुद्र म्हणजे जे संस्कृतमध्ये आहे तर ते देखील मी वाचून घेतलं. यानंतर अमृत संजीवनी मंत्र हा देखील मी म्हटला. याचबरोबर श्री सुक्त, शिवनामावली, शिवप्रार्थना आणि महाराजांची एकमाळ जप देखील करून घेतली. आणि सर्व वाचन झाल्यानंतर मी म्हणजेच ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा देखील जप करून घेतला. त्याचबरोबर महादेवांची आरती देखील करून घेतली, म्हणजे जी कापूर आरती होती, जो भीमसेनी कापूर मी म्हणजेच खास करून श्रावण महिन्यासाठी घेतला होता तर तो देखील मी आजच्या पूजेमध्ये यूज केला. म्हणजेच जी कापूर आरती होती तर ती देखील मला करायची होती. आणि जो धूप होता तर तो देखील मी लावून घेतला. म्हणजेच जेव्हा आपण आपल्या घरामध्ये अशा प्रकारची धूप कोण जाळतो तर आपल्या घरातली जी निगेटिव्ह एनर्जी असते तर ती घराबाहेर म-, म्हणजेच निघून जाते आणि जी पॉझिटिव्ह एनर्जी असते तर ती आपल्या घरामध्ये म्हणजेच विराजमान होते. तर वातावरण खरंच खूप पॉझिटिव्ह झालं होतं. म्हणजे जेव्हा आपण महादेवांचं पूजन केलं, म्हणजेच महादेवांची पूजा मी करून घेतली आणि त्यानंतर मी म्हणजे जे फराळाचं मला करायचं होतं तर ते देखील मी करून घेतलं. म्हणजेच गोड साबुदाणा मी करून घेतला आणि गोड साबुदाणा झाल्यानंतर मी सर्वात पहिल्यांदा महादेवांना मी त्याचा म्हणजेच नैवेद्य दाखवला, फराळाचं दाखवून घेतलं आणि त्यानंतर मी तो स्वतः ग्रहण केला. त्यानंतर संध्याकाळी स्वयंपाक देखील करायचा होता म्हणजेच नैवेद्यासाठी, तर तो व्हिडिओ मी तुमच्यासोबत उद्या शेअर करेल. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी महादेवांची पूजा केलेली तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.